लोकसभा निवडणुकीत आपल्याला भाजपकडून उमेदवारीचा आग्रह होत आहे, मात्र या संदर्भात अंतिम निर्णय घेण्यासाठी गुरुबंधूंसोबत चर्चेला वेळ द्यावा, असं गौडगावचे डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामीजी यांनी सांगितलं.
आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजींनी भक्तांशी विचारविनिमय करण्यासाठी शिवदासमय मंगल कार्यालयात बैठकीचं आयोजन केलं होतं. या बैठकीला पालकमंत्री विजयकुमार देशमुख, माजी आमदार नरसिंग मेंगजी, शिवसेना नेते पुरुषोत्तम बर्डे, महापालिकेतील सभागृह नेते संजय कोळी यांच्यासह नगरसेवक विनायक विटकर, नरेंद्र गंभीरे, बिज्जू प्रधाने यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. भाजपचे संभाव्य उमेदवार म्हणून डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामीजी यांच्या नावाची सध्या चर्चा सुरू आहे. निवडणूक लढवण्यासंदर्भात 2014 पासून पालकमंत्री विजयकुमार देशमुख हे मला आग्रह करत आहेत. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत उमेदवारी संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबतही आपली चर्चा झाली असल्याचं सांगतानाच आपण त्यांनाही विचार करण्यासाठी वेळ मागितल्याचं महास्वामीजींनी सांगितलं. या संदर्भात आपण आधी गुरुबंधूंशी चर्चा करू. या चर्चेवेळी पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांची उपस्थिती असणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं.
मुझे विचार करने के लिए कुछ वक्त चाहिए, कुछ अवकाश चाहिए, कुछ दिन चाहिए, क्योंकि मेरे जैसे ही और कई गुरुबंधु हैं, कई गुरुबंधु हैं। उन गुरुबंधुओं की जो भी विचार हैं वो मालक लेंगे और आपका तो विचार अब सब कुछ मुझे सुनने में मिला ही है।
देशाला सध्या नरेंद्र मोदी यांची गरज आहे, त्यामुळं पंचाचार्य जगद्गुरू भक्तमंडळी यांच्यासोबत उमेदवारी संदर्भात आपली चर्चा झाली आहे. त्यांनी या उमेदवारी संदर्भात सकारात्मकता दर्शवली असून महाराजांनी उमेदवारीबाबत होकार कळवावा अशी अपेक्षा पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांनी व्यक्त केली.
भारतीय जनता पक्षाचा हात मजबूत करणं ही काळाची गरज आहे, कारण देशावर माननीय आपल्या देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींचा हात बळकट व्हायला पाहिजे, कारण परिस्थिती या देशावर फार मोठी भयानक आहे. या परिस्थितीतून फक्त मोदीच बाहेर काढू शकतात असं माझं मत आहे. आणि त्यामुळे आपण सगळ्यांनी.
त्या योगाने पुन्हा एकदा महाराजांना विनंती केलं आणि महाराजांची इच्छा असेल तर मग साहेब मी पुन्हा एकदा मी माननीय मुख्यमंत्र्यांना मी आपलं नाव मी आपल्या त्यांच्यासमोर ठेवतो. पण महाराजांनी म्हणले की मी अजून विचार करतो, मी आमच्या सगळ्यांना पंचाचार्यांना सगळ्यांना मी त्यांच्याशी बोलतो आणि मग आपले तर जगद्गुरु आहेत त्यांच्याशी बोलतो आणि नंतर मी भक्तांशी बोलून मी माझी इच्छा व्यक्त करतो असं ते म्हणाले.
यावेळी पुरुषोत्तम बर्डे यांनीही महाराजांना निवडणुकीत उभं राहण्याची विनंती केली.
मालकाचा निरोप आला की जयसिद्धेश्वर महाराजांच्या भक्तांची बैठक आहे आणि मी त्यांचा भक्त म्हणून इथं आलेलो आहे. गेल्या अनेक वर्ष त्यांचा भक्त म्हणून आम्ही दोघं एकमेकांना परिचित आहोत. राजकीय आयुष्य 33 वर्ष गेले एका पक्षात आणि योगायोगाने चांगल्या कल्पनेने सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे, नरेंद्र मोदी, अमित शहा आणि फडणवीस साहेबांनी शिवसेना भारतीय जनता पार्टी युती झालेली आहे. त्यामुळे इथे यायला तर मला अडचण नाही कुठल्या गोष्टी. आणि पडद्यामागे म्हणत असाल तिथं विजय देशमुख असेल तिथं पुरुषोत्तम बर्डे असतात आणि ज्यांच्या पाठीमुळे विजय देशमुख उभारतात त्यांचा विजय निश्चित होतो. मला आता मैदानवरून चालू होईल आमचा झोपा, त्यावेळेला सगळे विषय मांडूच, पण थोडक्यात सांगतो, महाराज आता आम्हाला कोणाला नाराज.
उमेदवारी संदर्भात विचार करण्यासाठी मला वेळ द्यावा असं डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी म्हणाले.
तो इतना ही कहूंगा, बहुत देर से आप बैठे हैं, कुछ वक्त दीजिए, कुछ आप मुझे समय दीजिए, ताकि जिस अनुरूप मुझे इस विषय में उतरना है उसके लिए।
यावेळी बसवराज इटकळे, राजशेखर कंदलगावकर, AP Patil, Balu Darak, Vijay Mahindrakar, Santosh Chavan, Nitin Kumbhar, Vijay Kulte, Vinayak Vitkar, Bijju Pradhane, Anant Jadhav, Sanjay Koli, माजी आमदार नरसिंग मेंगजी यांनी आपल्या भाषणातून महाराजांनी निवडणूक लढवावी असा आग्रह धरला.